छोट्या पडद्यावरची प्रसिद्ध मालिका Aai kuthe Kay karte या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री गौरी कुलकर्णी ही सोशल मीडियावर चांगलीच ॲक्टिव्ह असते. वेगवेगळे रील करत प्रेक्षकांचं मनोरंजन करते. एवढंच नव्हे, काही ब्रँडचं देखील ती शूट करते. नुकतंच तिला एक वाईट अनुभव आला. नेमका काय होता अनुभव, चला पाहूया. नुकतंच तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये ती म्हणते, एलिगेंझप्रोफेशनल या नामांकित ब्रँडने माझे पैसे थकवले. मी गेली 55 दिवस वेळोवेळी मध्यस्थी करणाऱ्या व्यक्तीबरोबर संवाद साधते, परंतु या ब्रँडचे मालक गोविंद चौधरी यांनी अनेकदा पैसे देतो म्हणत अजून दिलेले नाहीत. माझ्यासह अजून अनेक इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांचे देखील पैसे थकवले. गौरीने पुढे अजून एक स्टोरी शेअर केली आहे. एलिगेंझप्रोफेशनल या ब्रँडच्या मालकाने तिला फोन करून धमकी दिल्याचं देखील म्हटलंय. मी पूर्वी स्टोरीमध्ये असं म्हटलं होतं की गोविंद यांनी मला फोन करून एक दिवस माझे पैसे देण्याचं आश्वासन दिलं, त्यामुळे ती स्टोरी मी काढली. परंतु त्यानंतर काही वेळानंतर त्यांच्या टीमने सर्व कोलॅबरेशन काढलं आणि त्यासाठी मला दोष दिला. नंतर त्यांनी मला फोन करून धमकी दिली, तुझं लोकेशन ट्रॅक करून तुला त्रास देऊ, त्यासह तुझ्या घरी पोलीसही पाठवतो असं म्हणाले. गौरी सोशल मीडियावर चांगलीच ॲक्टिव्ह आहे. तिचे इंस्टाग्राम अकाउंटवर 2 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. तिने अनेकदा विविध ब्रँडच्या जाहिराती देखील केलेल्या आहेत. अभिनयाव्यतिरिक्त गौरीने नुकताच तिचा नखरेल ब्रँड हा देखील सुरू केलेला आहे. आणि मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी पाहत राहा Hunch Media.